बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात
आणि त्यानंतर आता सातत्याने 3 वर्ष जे नगराध्यक्ष म्हणून आपल्या फक्त नगरपालिकेतल्या खुर्चीवर नव्हे तर तुमच्या माझ्या मनावर अधिराज्य गाजवणारे आदरणीय मोगलाजी शिरशेटवार यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाविकास आघाडीचे या छोटेखान्या बैठकीमध्ये उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमचे सल्लागार रामदास पाटीलजी सुमठाणकर साहेब, गोरगरिबांचे कैवारी महेश पाटीलजी, तालुकाचे अध्यक्ष बालाजी पाटील इंगळे, आमचे मार्गदर्शक नगरपालिकेचे उपाध्यक्ष बालाजी रोहिलार साहेब, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अविनाश नीलमवारजी, या ठिकाणी आमचे पिता समान ज्ञानोबा कुर्ल्यार मामा, हनुमंत पिन्नोला साहेब, आमचे तालुका अध्यक्ष बालाजीराव थडके साहेब, या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6चे आमचे मोठे बंधू धुरा सांभाळणारे शिवाजीअण्णा रोहिलार साहेब असतील, जयवर्धन कांबळे आणि टोके सर, जाधव साहेब, चोपडे साहेब, या ठिकाणी सर्व रोहिला साहेब सर्वांचं नाव, आमचे मित्र सुनील नागशेटवार, सर्वांचं नाव शक्य घेणं नाही, सर्वांचं माफी मागतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माता भगिनी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात आणि खूप वेळापासून आपण सर्वजण उपस्थित आहात. मागच्या एक महिन्यापासून आपण नगरपालिकेच्या इलेक्शनबद्दल या ठिकाणी निवडणूकबद्दल पाहत आहात. जेव्हा नगरपालिकेचं आरक्षण सुटलं तेव्हा आरक्षणमध्ये ओबीसी महिला झालं, तेव्हा कैलासवासी लोकनेते मसलेजाना नीलमवार साहेब यांच्या धर्मपत्नीचं नाव समोर आलं, तेव्हा विरोधी पक्षामध्ये त्यांच्या पोटात पाय शिरलं. एका गरीब कुटुंबाच्या हाताखाली आपल्याला काम करावं लागेल, त्यासाठी त्यांनी अजित पवार गटामध्ये सर्व टीम या ठिकाणी प्रवेश केला. बालाजीअण्णा रोहिलार साहेब असतील, ॲडव्होकेट मुस्लिम साहेब असतील, बिस्मिला चाचा असेल, नीलमवार फॅमिली असेल, देगलूर शहरातील सर्व समाजाच्या विचाराचे शरद पवार गट सर्वजण देगलूरमध्ये बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सर्वांची विचारधारा असं झालं की सर्व समाजाला घेऊन चालणारा कोणता पक्ष आहे, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा कोणता पक्ष आहे, समाजाने जिवंत ठेवण्याचं काम कोणता पक्ष आहे, त्या विचाराला धरून त्यांनी असं ठरवलं की बाबा आपण काँग्रेस पक्षासोबत जायचं आहे. तेव्हा आम्हाला सर्वांना बोलवलं, तेव्हा त्या ठिकाणी आम्हाला बोलून आम्ही काँग्रेस पक्षामध्ये यायला तयार आहोत, पण आमची एक अट आहे की आम्हाला नगराध्यक्ष पद ते आम्हाला द्या. मी म्हणलं बा नगराध्यक्ष पद कोणाच्या नावावर द्यायचं, कोण आहे तसं विचारलो मी, बालाजींना असतील सगळ्यांना विचारलो. तेव्हा म्हणले कैलासवासी लोकनेते बसणारे निलमवार साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा निलमवार यांना त्यांनी तिकीट द्यावं असं विचारल्याबरोबर आमचं पूर्ण टीम एका शब्दात होकार दिला. कारण कैलासवासी लोकनेते मसनाजी निलमवार यांनी देगलूर शहरासाठी बऱ्याच गोष्टी त्याग केलेल्या आहेत. आपण त्यांच्या घरात एक छोटंसं न्यायालय होतं. घराघरात भांडणं असतील, भावभाव भांडणं असतील, कोणते तंटे असतील, तर सकाळपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत त्यांनी न्याय देण्याची भूमिका कैलासवासी लोकनेते मसनाजी निलमवार साहेब या ठिकाणी केलेलं आहे. हे देगलूर शहराने विसरता कामा नये. आज 2016 मध्ये जेव्हा आपण माझ्यासारख्या कुटुंबाला समोरच्या पार्टीने जेव्हा नगराध्यक्ष पदासाठी बरंच पैशाचं महापूर केलं, पण सर्व माझे महाभाग जनता, सर्व माझ्या या ठिकाणी भगिनी असतील, सर्व भगिनी असतील, माझ्यासारख्या कुटुंबाच्या एका गरिबीतल्या कुटुंबाच्या मुलाला या खुर्चीवर बसण्याचा न्याय आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण दिला, हे मी माझे विसरणार नाही. मी जेव्हा निवडून आलो तेव्हा मला समजायला 1 वर्ष लागलं. 2 वर्षामध्ये कोरोनामध्ये 2 वर्ष गेलं. माझ्या माता माऊली विचारतो, त्या कोरोनामध्ये दिवस रात्र काम करण्याचं काम आमच्या पक्षाने केलेलं आहे, आमच्या पूर्ण टीमने केलेलं आहे. सर्व म्हणजे माता भगिनींना जेव्हा मिर्झापूरपासून तर वनाळीपर्यंत जेव्हा पुन्हा ट्रक थांबले होते, ट्रकचे ड्रायव्हर असतील, कंडक्टर असेल, उपासमार आणि पाण्यासाठी तरसत होते. जेव्हा त्यांनी पाण्याचा डब्बा घेऊन जर विहिरीवर जात होते तेव्हा लोकांनी दगड घेऊन थांबत होते की बाबा तू इथं हापसाला हात लावशील तर खबरदार. तेव्हा आम्हाला सर्व टीमला समजलं ते आपले मतदार नव्हते, पण माणुसकी या नात्यानं आम्ही पूर्ण टीम त्यांना मिर्झापूरपासून तर उन्हाळीपर्यंत सर्वांना खिचडी आणि पाण्याचं पूर्ण डबे भरून देण्याचं काम आमच्या टीमनं केलेलं आहे.
रात्री 12 वाजता कोणी वारले असेल त्यांच्या अंत्यविधी करण्याचं काम आमच्या टीमने केलेलं आहे. गोरगरिबांना किट वाटण्याचं काम देगलूर शहरामध्ये आमच्या टीमने केलेलं आहे. या ठिकाणी काय विकास केलं आपण त्यांनी सांगत आहेत, मी काय विकास केला आपण सर्वांनी डोळ्यांना पाहिलेला आहे. जेव्हा नगरपालिका तुम्ही एंट्री मारता त्या नगरपालिकेचं बांधकाम वरच्या मजल्याचं हा काँग्रेस पक्षाने केलेला विसरता कामाने. तुम्ही समोर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारत असताना काँग्रेस पक्षाला काय अडचण झालं, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा च्या जागा जो दिलेला आहे काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी SM Joshi सभागृहाचं जागा आरक्षित होतं. काँग्रेस पक्षाच्या पदाचा त्याग करून त्या ठिकाणी जागा देऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उभारण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे विसरता कामाने. आपण समोर गेल्यानंतर लोकनायक जननायक बिरसा मुंडा यांना जागा देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. वाल्मिक चौकला नाव देण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. आपण समोर आल्यानंतर संत नामदेव महाराज चौक सुद्धा काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. आपण थोडं समोर आल्यानंतर साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आपण समोर आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य दिव्य पुतळा उभारण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे. जे सैनिकनं भारत पाकिस्तान युद्धामध्ये 1965 मध्ये वीर मरण पावलं त्या कॅप्टन अब्दुल हमीद मार्गचं काम या पोस्ट ऑफिसच्या बाजूला करण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आपण समोर आल्यानंतर लहानपणापासून बघत होत्या की आपली गांधीच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे. अनेक समाजाला जागा दिलेल्या काँग्रेस पक्षानं, धोबी समाज असेल, न्हावी समाज असेल, कुंभार समाज असेल, तेली समाज असेल, बरोबर आहे की कुर्ले मामा? इथं कुर्ले मामा बसलेले आहेत. सर्व समाजाला, पद्मशाली समाज असेल, अनेक छोट्या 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 समाजाला जागा देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. देगलूर शहरामध्ये भाईचारा टिकवण्यासाठी काँग्रेस पक्षानं आज हिंदू मुस्लिम भारतामध्ये जे चालू आहे, काँग्रेस पक्षानं समाजाचे विचाराचे काँग्रेस पक्ष असल्यामुळं काँग्रेस पक्षानं हनुमान मंदिरला 2 प्लॉट दिलेला आहे आणि मस्जिदला 1 प्लॉट दिलेले काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे.
या सर्व माता भगिनींना बतकमा सणाचं सुद्धा मी सांगतो की मी लहानपणी जेव्हा माझ्या आईसोबत लहानपणी बतकमा खेळत होतो, आमच्या बहिणीसोबत लहान लहान असताना की आपण जेव्हा पोळा असते, जेव्हा बैल गाय फिरत असतात, त्याच्या शेणापासून जेव्हा पहिली बतकमा चालू होते, त्याच्यानंतर ते छोटे छोटे फुलं करून आपण भारत फॅन्सी समोर आज जुन्या नगरपालिका समोर त्या वालच्या वर आपण जे आपण आपलं बतकमाचं विसर्जन करत होतो, छोटे छोटे डबे घेऊन त्या ठिकाणी जुन्या नगरपालिकेमध्ये आपण खाऊ वाटप सगळं मिक्सअप करून आम्ही छोटे छोटे मुली आम्ही सर्व आमची छोटे बहिणी आम्ही खाऊ खात होतो. आणि जो मोठा बतकमा विसर्जन जिल्हा परिषद कन्या शाळासमोर छोट्या खराब पाण्याच्या डबक्यामध्ये आमच्या माताचं विसर्जन करत होतं, हे मी माझ्या डोळ्यांना बघत होतो की आमची हे माता लहानपणापासून जे बतकामा खेळते, या माताला आपण एवढ्या खराब पाण्यामध्ये आपण सोडतो. हे काँग्रेस पक्षाने विचार करून आमच्या एवढ्या मोठ्या नदीकाठाला त्या ठिकाणी विसर्जन घाट तयार करण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे. आमच्या माता भगिनीनं जेव्हा आम्ही बतकमा सण चालू केलो तर तेव्हा त्यावेळेस 200-400 महिला माता भगिनी त्या ठिकाणी उपस्थित होते. पण आज देगलूर शहरामध्ये हैदराबाद नंतर देगलूर शहरात एवढा मोठा बतकमा सण फक्त देगलूरमध्ये सण साजरा होते. परवाच 12-13 प्रभागामध्ये एका महाशयानं म्हटलं की बाबा हा ना महाशयनं की बाबा या ठिकाणी बाया जमवण्याचं काम आपण करतो, आमच्या माता भगिनीचं अपमान तो केला, आमच्या बतकमा सणाचा जो अपमान केला हे माता भगिनींना विसरणार नाही आणि हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. आज आपण देगलूर शहरामध्ये हे सर्व करत असताना आमचे छोटे छोटे जेवढे MPSC UPSC असतील महेश पाटीलजी, आपले मुलं नांदेडला आणि पुण्याला शिकायला जात होते, पण आपल्याला रूमचं भाडं परवडत नव्हतं, अभ्यासिकेचं किरा परवडत नव्हतं. तेव्हा लोक पुण्याहून देगलूरला वापस आलेत आणि सर्वांनी प्रश्न मांडले कच की बाबा देगलूरमध्ये आपल्याला गोरगरिबासाठी अभ्यासिका या ठिकाणी चालू करण्यात यावं. पण तेव्हा आम्ही सर्वांनी विचार करून माझ्यासारख्या गरीब कुटुंबातून माझा जन्म झाल्यामुळं मला दहावी पण माझ्या घरात लाईट नव्हतं. आम्ही जर शिकलो असतो तेव्हा जर आम्हाला अभ्यासिका राहिला असतं तर आम्ही क्लास 1 क्लास 2 झालो असतो. पण आज या गरीब कुटुंबातले सर्व माझे विद्यार्थी विद्यार्थिनी कमीत कमी तहसीलदार, नायब तहसीलदार, क्लर्क, कलेक्टर होण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब डिजिटल अभ्यासिका एवढं मोठं या ठिकाणी 12 ACचा हॉल या ठिकाणी केलेला आहे. या परवाच आम्ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका आम्ही भेट दिलो, त्या ठिकाणी 46 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी क्लास 2 आणि क्लास 1 झालेले आहेत, हे विसरता कामा नये. समोरचं आपण समोर बघतो की आम्ही विद्यार्थी विद्यार्थी घडवायचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. पण समोरचं या ठिकाणी तुम्ही आपण जे उमेदवार समोरचं दिलेले आहेत, दंडांगी उदाहरण दंडांगी उमेदवार आहेत, त्यांनी आपले मुलं आपले माणसं बिघडण्याचं काम त्या माणसाने केलेलं आहे. मला सांगा, त्यांच्यामुळे आपला कित्येक लोक आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहेत, कित्येक लोक फाशी घेतलेले आहेत, कित्येक लोक ऑटो उठलेले आहेत, कित्येक लोक आपल्या बायकोचं मंगळसूत्र विकलेले आहेत. अशा लोकांचे पैसे बघा, यांचे आरामीचे पैसे आहेत, आपण ते सर्वजण पैसे घ्यावं. पण येणाऱ्या 2 तारखेला काँग्रेस पक्षावर आपण काँग्रेसच्या पक्षाच्या सिम्बॉलसमोर बटन दाबावं असं सर्व माता भगिनी विनंती करतो. आज प्रत्येक 7 नंबर उमेदवार असेल या ठिकाणी. आता जो आमचे रामदास पाटील सल्लागार साहेबांनी बोलले की एका भारत देशाच्या सीमेवर जे लढणारा सैनिक आहे त्या सैनिकाच्या पत्नीने या ठिकाणी उमेदवारी देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आपण सांगू शकतो की देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादी पक्षाने मातंग समाजाला तिकीट दिलेले नाही, पण काँग्रेस पक्षाने या ठिकाणी मातंग समाजाला तिकीट देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महादेव कोळी उमेदवाराला तिकीट दिले नाही, पण आम काँग्रेस पक्ष महादेव कोळी समाजाला 2-2 तिकीट या ठिकाणी देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा काँग्रेस पक्ष आहे. या ठिकाणी फक्त पैशाच्या जोरावर या ठिकाणी उमेदवारी जिंकवायचं काम या लोकांनी करत आपण पाहतात. मला सर्वांना देगलूर शहर भविष्य अंधकार वाटते, कारण आज जर सर्व मोठमोठे दंडांगे जर उमेदवारी जर निवडून आले तर आपले गोरगरीब आमच्या अमित खान पठाणसारखं, चंदनसारखं या ठिकाणी बैलकेसारखे असतील, या ठिकाणी गोरगरीब लोक कधी नगरसेवक होऊ शकणार नाहीत. त्यासाठी माझ्या माता भगिनी सर्वांना विनंती आहे, पैसे घ्या, पण आमचे जेवढे आमचे संजय जोशी साहेब जेव्हा असतील बघा, तुमच्या सर्व गल्लीच्या लोकांनी म्हटले की संजय जोशीला तिकीट द्या. आज एका गरीब कुटुंबातला आमची माता या ठिकाणी उपस्थित आहे, एक गरीब कुटुंबाची माता आहे. या गरीब कुटुंब सर्वांना आमचे जेवढे उमेदवार आहेत सर्व गरीब आहेत. मला ज्याप्रमाणे मला निवडून दिला त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व उमेदवार माझे गरीब आहेत. या ठिकाणी सर्वांनी माझ्या माता भगिनी विनंती करतो की जर कैलासवासी लोकनेते मसना निलमा साहेबांना जर आपल्याला खरे जर श्रद्धांजली व्हायचं असेल तर सर्वांच्या माझ्या माता भगिनीसमोर मी भीक मी मागून सांगतो की माझ्या एका एका पदरामध्ये एक एक मत टाकावं आणि आमच्या 27च्या 27 उमेदवार आपण सर्व निवडून द्यावं असं सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. जय जय महाराष्ट्र.